राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कांद्याच्या दरामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये कांदा तब्बल 2251 रुपये प्रति क्विंटलने त्या ठिकाणी विकला जात आहे. यासोबतच राज्यामध्ये लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, अशा ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. कोल्हापूर बाजार समितीचा भाव आपण पाहतोय. आवक झालेली बघा 10,914 क्विंटल. कमीत कमी भाव भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतो या ठिकाणी 2300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा मित्र हो 505 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. जात आहे लाल कांदा. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी चांदवड नाशिक. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 5965 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी शेवगाव अहिल्यानगर. आवक झाली बघा 1210 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 1050 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला नागपूर बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी लासलगाव. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 13,743 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1920 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे ते आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. या ठिकाणी सुद्धा विक्रमी आवक झालेली आहे कांद्याची 24,951 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 650 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 2251 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी भुसावळ जळगाव. आवक झाली बघा 21 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो ती बाजार समिती आहे त्या ठिकाणी येवला नाशिक. आवक झाली बघा 6000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1150 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सोलापूर. विक्रमी आवक सुद्धा या ठिकाणी झालेली आहे 30,691 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये 1900 रुपये प्रति क्विंटल.